नमस्कार मंडळी, मी माधवी. वऱ्हाडी तडका चव जिभेला आनंद पोटाला या आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आज मी तुमच्यासाठी एक आगळी वेगळी एकदम गावरानी आणि पारंपरिक पद्धतीने बनवली जाणारी झणझणीत अशी एकदम नवीन अप्रतिम चवीची धिरड्याची पातोडी बनवणार आहे. तर तुम्ही वेगवेगळ्या प्रकारच्या पातोडी भाजी नेहमी खाल्ली असणारच, परंतु ह्या पद्धतीने बनवली जाणारी धिरड्याची पातोडी तुम्ही एकदा नक्की खाऊन बघा, तुम्हाला खूप आवडेल. तर त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. चला तर मग साहित्याकडे वळूया आपण. तर इथे मी मुगाचं डाळीचं पीठ घेतलेलं आहे, कांदा, आलं, लसूण, सांबार, धने पावडर, जिरे पावडर, शेंगदाणा, त्यानंतर तीळ, खोबरा किस, कोथिंबीर, लाल मिरची पावडर, हळद, त्यानंतर तेल, चवीनुसार मीठ इत्यादी. तर आता भाजीसाठी लागणारा कांदा आपण कापून घेऊया. तर इथे मी 2-3 मोठ्या आकाराचे कांदे घेतलेले आहे, कापून घेते मी लांबुक्या आकारात अशा पद्धतीने कापून घेणार आहे मी. तर कांदा कापून झालेला आहे. एका कढईमध्ये आता मी शेंगदाणे भाजून घेते. शेंगदाणे छान खरपूस भाजून घेऊ. बघू शकता भाजून झालेले आहे. एका प्लेटमध्ये काढून घेते. तसेच त्यामध्ये आता मी तीळ टाकून घेणार आहे. त्यामध्ये खोबरा किस हे सुद्धा भाजून घेणार आहे. भाजून झालेलं आहे, छान रंग बदललेला आहे. त्याला सुद्धा प्लेटमध्ये काढून घेणार आहे. आता याच कढईत मी कांदा सुद्धा भाजून घेणार आहे. थोडं तेल टाकून घेते. कांदा छान भाजून घेते. कांदा भाजून झालेला आहे. कांद्याला सुद्धा काढून घेणार आहे. एका थंड झाल्यानंतर एका मिक्सरच्या भांड्यात मी कांदा, आलं, लसूण, त्यानंतर सांबार, जिरे मिक्सरला वाटून घेणार आहे. बघू शकता वाटून झालेलं आहे अशा पद्धतीने. तर आता मी त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये धिरड्याची पातोडी करण्यासाठी मसाला वाटून घेणार आहे. तर यात तीळ, शेंगदाणे, खोबरा किस, कोथिंबीर, जिरे टाकून वाटून घेते. आपल्याला हे वाटण थोडंसं ओबडधोबडच वाटायचं आहे, खूप स्मूथ पेस्ट नाही करायची याची. तर या पद्धतीने वाटून झालेलं आहे. तर यामध्ये मी आता लाल मिरची पावडर टाकून घेते.
चवीनुसार मीठ आणि पुन्हा फिरवून घेऊया मिक्सरला. तर बघू शकता अशा पद्धतीने वाटण तयार केलेलं आहे. तर आता इथे मी मुगाच्या डाळीचं पीठ घेतलेलं आहे. आपण मुगाच्या डाळीचे धिरडे बनवणार आहोत, सॉरी मुगाच्या डाळीच्या पिठापासून बनवले जाणारे धिरडे करणार आहोत. तर इथे मी मुगाची डाळ, त्यानंतर तिखट, मीठ आणि हळद, जिरे, धने पावडर आणि थोडीशी कोथिंबीर टाकून मिक्स करून घेते. थोडं थोडं पाणी टाकून बॅटर भिजवून घेणार आहे अशा पद्धतीने. पचायला पण चांगले असतात मुगाच्या डाळीचे धिरडे. तर इथे मी बाजूला ठेवून घेते थोडं. आता मी रस्सा बनवण्यासाठी कढई ठेवलेली आहे गॅसवर, त्यात तेल टाकून घेणार आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये मी पेस्ट टाकून घेणार आहे. छान परतून घेऊया. तेल सुटेपर्यंत छान आपल्याला परतून घ्यायची आहे. फिरवत राहू. तर या पद्धतीने तेल सुटून झालेलं आहे, बघू शकता पेस्ट तयार आहे. तर यामध्ये आता काही मसाले टाकणार आहे. लाल मिरची पावडर, त्यानंतर इथे धने पावडर आणि चवीनुसार मीठ टाकून घेते. पुन्हा फिरून घेऊ, हळद फिरून घेऊया पुन्हा. तर इथे मसाला करपू नये म्हणून मी अगदी थोडं कमी पाणी टाकलेलं आहे. छान परतून घेऊ आणि झाकण ठेवून पुन्हा तेल सुटेपर्यंत शिजू देऊ. तर बघू शकता कसं कढाईला तेल सुटायला लागलं आहे. तर इथे एकदा पुन्हा फिरून घेते मी आणि यामध्ये मी आता गरम पाणी टाकून घेते. गरम पाणी टाकल्यामुळं भाजीला छान तर्री येते आणि चवीतही फरक पडतो, खूप छान लागते. तर आता उकळी येईपर्यंत आपण इथे मी धिरडे बनवणार आहे. तर इथे गॅसवर मी तवा ठेवलेला आहे. ब्रशच्या साहाय्याने मी तेल लावून घेणार आहे तव्याला. तेलामध्ये आपण धिरडे बनवून घेऊया. थोडेसे आपल्याला जाडसरच धिरडे ठेवायचे आहे, कारण की आतमध्ये आपण सारण भरणार आहोत. तर अशा पद्धतीने मी पूर्ण धिरडा तयार करून घेते. थोडं झाकण ठेवून शिजू देणार आहे. वरून सुद्धा तेल लावून घेते आणि उलटण्याच्या साहाय्याने मी पलटून घेणार आहे. मग खालची बाजू झालेली आहे, त्या वरच्या बाजूला शेकून घेणार आहे. बघू शकता किती छान धिरडा झालेला आहे. आता मी काढून घेणार आहे. तर याच पद्धतीने मी आणखी एकदा धिरडा बनवणार आहे.
तर हा सुद्धा धिरडा पलटून घेऊया. तर आता धिरडा पलटून झालेला आहे. मागची बाजू पलटून घेऊया, छान शेकून घेऊ. काढून घेते. तर याच प्रकारे मी बाकीचे धिरडे सुद्धा बनवून घेणार आहे. खूप छान लागते ही भाजी आणि आपण बेसन पिठाची धिरडे बनवणार नाही आहोत, तर त्यामुळे पोटालाही काही त्रास होणार नाही. तर या पद्धतीने हा पण धिरडा बनवून झालेला आहे. पलटून घेते. दोन्ही साईडने छान शेकून घेते, काढून घेऊ. तर बघू शकता असे धिरडे झालेले आहे माझे. तर आता इथे भाजीसुद्धा झाली, उकळी आलेली आहे भाजीला. बघू शकता किती छान तर्री सुटली आहे. थोडं कोथिंबीर टाकून घेते वरून मी. तर आता इथे मी बघू शकता किती छान दिसते. आणि आता मी इथे <clears throat> एक धिरडा घेऊन घेणार आहे. त्यावर मी ते वाटण वाटून घेतलेलं तीळ, खोबऱ्याचं आणि शेंगदाण्याचं वाटण छान त्याला लावून घेते धिरड्याला. पूर्ण धिरड्याला आपल्याला सारण लावून घ्यायचं आहे अशा प्रकारे. तर याचा आपण एक रोल तयार करूया. इथे रोल तयार करत आहे मी. तर हा रोल तयार झालेला आहे. त्याला आपण चाकूच्या सहाय्याने कापून घेऊया, छोटे छोटे पीस करून घेऊया, तुकडे अशा पद्धतीने. बघू शकता किती छान दिसते. मसालासुद्धा आतपर्यंत लागलेला आहे. थोडा आपण कांदा टाकल्यामुळे थोडा मसाला ओलसर झाला आहे, त्यामुळे मसाला बाहेर येत नाही आहे, व्यवस्थित झालेला आहे. तर अशा पद्धतीने मी दुसरासुद्धा इथे धिरड्याला मसाला लावून घेते. सराट्याच्या साहाय्याने मी इथे पूर्ण प्रेस पूर्ण लावून घेते. यालासुद्धा रोल करून कापून घेते. पाहिजे तर तुम्ही मोठे तुकडे करू शकता, मी इथे छोटे छोटेच केलेले आहे. तर अशा पद्धतीने वड्या तयार आहे आपल्या धिरड्याच्या वड्या. वरून कोथिंबीर फिरून घेते. बघू शकता खूप छान दिसते, अगदी भाकरवडी दिसते ना तशा पद्धतीने. तर इथे रस्सासुद्धा झालेला आहे आपला. तर इथे एका मी बाउलमध्ये काढून घेणार आहे.
तर यामध्ये मी आता त्या वड्या टाकून घेणार आहे रस्स्यामध्ये, बघू शकता. तर खाण्यासाठी तयार आहे आपली खांदोडीची धिरड्याची पातोडी. रेसिपी पूर्ण बघितल्याबद्दल मी तुमची मनस्वी आभारी आहे, त्यासाठी धन्यवाद. आणि आमच्या वऱ्हाडी तडका चव जिभेला आनंद पोटाला या यु-ट्यूब चॅनलला शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.